उपमुख्यमंत्री ajitpawar यांचा वाढदिवस SANGLI महापालिका क्षेत्रात विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस SANGLI, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रात SANGLI शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. SANGLI येथील शहर जिल्हा कार्यालयासमोर आमदार इद्रिसभाई नाईकवाडी, शहर जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी यांच्या हस्ते केक कापून अजितदादा पवार यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली होती. अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त SANGLI शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विविध विभागांनी आठवडाभर विविध कार्यक्रम आयोजित केले. आज वाढदिवसाच्या दिवशी SANGLI, मिरज आणि कुपवाड शहरात पक्षाच्या विविध विभागांनी केक कापणे, वृक्षारोपण, जिलेबी वाटप, शालेय साहित्य वाटप असे विविध उपक्रम राबवले. अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं SANGLI येथे शामरावनगर येथील फिरदौस कॉलनी येथे वृक्षारोपण करण्यात आले. महापालिका शाळा क्रमांक 6 टाकळी रोड मिरज येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप आणि फळ वाटप करण्यात आलं. मंगळवारी बाजार सह्याद्रीनगर SANGLI येथे केक कापून जिलेबी वाटप करण्यात आले. यावेळी महापालिका क्षेत्रातील प्रमुख पदाधिकारी यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.